आजच्या युगातला सगळ्यात ज्वलंत प्रश्न, Screen Time कसा कमी करावा आणि सोशल मीडिया किंवा इतर मीडियामध्ये स्वतःची जी कायम एंगेजमेंट आहे ती कशी कमी करू. प्रश्न जरा अवघड आहे, म्हटलं तर एकदम सोपा पण आहे. मुळामध्ये ज्याला आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये काहीतरी मूल्यवान उद्दिष्ट मिळालेलं आहे अशा माणसाला या गोष्टींसाठी फुरसतच नाही. असा माणूस ज्याच्या हातातोंडाची गाठ पडलेली आहे आणि गुजराणच अवघड आहे, अशा व्यक्तीलाही अशा पद्धतीचं वर्तन कधीच निर्माण करता येत नाही. बिचारे ज्ञानी ज्ञानी अभ्यासू विवेकशील लोक ना मोबाईल वापरत, त्यांचा स्क्रीन टाईमचा विषय नाही आणि त्यांच्या आयुष्यात ॲडिक्टिव्ह पण काहीच नाही. मग हे हळूहळू करत आपल्या जीवनामध्ये विष समान काबर होत चाललंय. तर मुळामध्ये ही साधनं आहेत वेळ घालवायची, असं माझं मत आहे. त्याची उपयुक्तता तर निश्चित आहेच, पण त्या उपयुक्ततेमधून माणूस कधी व्यसनाधीन होतो या स्क्रीन टाईमच्या, ते माणसालाच कळत नाही. व्हिडिओ कॉलसाठी मोबाईल वापरावा का? जरूर वापरावा. मोबाईलचा वापर कॉल येणं कॉल जाणं याच्यासाठी वापरावा का? जरूर वापरावा. इंटरनेटवर काही महत्त्वाच्या गोष्टी माहिती करून घ्यायच्या असतील ताबडतोब आपल्यासमोर गुगल बाबा असावा का? असावा. परंतु गुगल बाबावर काहीतरी सर्च करायला गेले आणि तिथंच हरवले. यूट्यूबवर काहीतरी चांगलं गाणं ऐकायचं म्हणून सुरुवात केली आणि त्यातच हरवले. काहीच नाही तर आजकालच्या शॉर्ट्स, ती एखादी शॉर्ट फिल्म पाहावी म्हणून आपण सुरुवात करतो आणि शंभर दीडशे स्क्रोल करत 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 पुढे कधी त्या तरमून जातो ते आपल्याला कळतच नाही.
यूट्यूबवर पिक्चर्स फ्रीली अवेलेबल आहेत, मूव्हीज, त्या मूव्हीज पाहण्याचा छंद एखाद्या माणसाला लागू शकतो. एखाद्या माणसाला विविध ॲप्लिकेशनवर दिवसभर काम पडलेलं असतं, काय काम पडलेलं असतं त्याचं त्यालाच माहिती. काही माणसं या तंत्रज्ञानाचा आणि या नवीन उपलब्धीचा साधन म्हणून जेवढा आवश्यक आहे तेवढाच उपयोग करतात, त्यांना स्क्रीन टाईमचं चॅलेंज नाही. परंतु Screen Time आत्तापर्यंतच्या ऑब्झर्वेशनमध्ये माझ्या माझ्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये मला असं वाटतं की ज्यांना रिटायरमेंटनंतर काही विशेष एंगेजमेंट राहिलेली नाही आहे, ज्यांना एकटेपणा सहन होत नाही, बोलायला फारसे विषय उरलेले नाही आहेत, अभ्यास, ज्ञान वगैरे वगैरे क्षेत्रामध्ये काही अर्थ नाही असं ज्यांचं मत आहे, ज्या लोकांना असं वाटतं की त्यांचं विश्व म्हणजेच सोशल मीडिया आहे, काही लोकांना गेम्स खेळण्यासाठी ही साधनं लागतात, काही लोकांना त्यांचे छंद जोपासायसाठी विविध प्रकारच्या उपलब्धी या साधनांमध्ये आज आहेत. आणि म्हणून प्रामाणिकपणे जर का मला विचारलं की Screen Time खूप जास्त आहे, काय करू, सोडून दे बाबा, पहिलं उत्तर. पण असं सोडून दे म्हटल्यानंतर सुटतं का? नाही. मग काय करायला पाहिजे? तर मुळामध्ये आपल्याला आत्मभानावर येऊन हे पाहायला पाहिजे की मी या गॅजेट्सशिवाय आणि या सोशल मीडियाशिवाय जगू शकतो का? कसं कळेल? अगोदर एक दिवसाचा उपवास धरा, अन्नापेक्षा याला त्यागा, मग हळूहळू दोन दिवस, हळूहळू तीन दिवस, हळूहळू चार दिवस, असं करत करत एक आठवडा काबीज करा की without instrument, without screen time, without social media तुम्ही जगू शकता. आणि त्यामधून हळूहळू हा पण साक्षात्कार करा की तो वेळ जो तिकडून वाचवता आहात तो कुठल्या कारणासाठी लावता आहात, ती कारणं किती संयुक्तिक आहेत, किती सर्जनशील आहेत, किती क्रिएटिव्ह आहेत, किती प्रोडक्टिव्ह आहेत. ते जर का तुम्हाला जमलं आणि सोबत रात्रीच्या निद्रेचा जर का खरा कार्यकाळ अनुभवायला मिळाला, मेंदू पूर्ण तरतरीत झाल्यानंतर कधी ध्यान, कधी योगासनं, कधी प्राणायाम, कधी चांगलं वाचन, या गोष्टींमध्ये जर का वेळ घालवायला सुरुवात केलीत तर त्याचा आनंद कोण वर्णावा.
आपल्या आयुष्यात कौ कुटुंब आहे, त्या कुटुंबाला क्वालिटी टाईम द्या. त्या मोबाईलमध्ये सगळ्या जणांना एंगेज ठेवण्यापेक्षा घराची संस्कृती बदला. पालकांना वेळ नाही, मुलांच्या हातात मोबाईल देऊन टाकतात. काही काही घरात तर मुलं जेवत नाहीत, लहान मुलं, म्हणून त्यांच्या हातात मोबाईल दिला जातो. आपण नव्या पिढीचे खरे पाईक आहोत, नव्या पिढीचे खरे उत्पादक आहोत, नव्या पिढीचे खरे घडवंची आहोत, हेच माणूस विसरून गेला. परत लाईफचा स्पीड खूप वाढलाय हा एक आरोप दिला जातो आणि मग त्या स्पीडमध्ये आपण वाटेल ते करायला मोकळे, हा एक भ्रम आहे तो वेगळाच. त्याच्यामुळे screen time other than work करायलाच नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, टाइमपासचं ते साधन नाही, हे पण कृपया ध्यानात घ्यावं. जसं दारूचं, सिगरेटचं, गोड खाण्याचं व्यसन लागू शकतं, तसंच स्क्रीन टाईमचं व्यसन आपल्याला लागलं आहे. त्याच्यामुळे रिहॅबिलिटेशनसाठी स्वतःच्याच घरामध्ये टी व्ही, मोबाईल, संगणक या सगळ्यांपासून स्वतःला काही दिवस मुक्ती देत राहावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मुक्ती घेत असताना दुसरीकडे युक्ती वापरून चांगल्या गोष्टींमध्ये स्वतःला एंगेज करायचं. लहान मुलं, कुमार, किशोर, युवा, प्रौढ आणि वृद्ध या सगळ्यांसाठी एकच संदेश, किमान आठवड्यातनं दोन दिवस सगळ्या गॅजेट्सच्या बाबतीत उपवास म्हणजे वर्ज्य करून स्वतःचा काळ व्यवस्थित चांगल्या गोष्टींमध्ये घालवण्यासाठी प्रयत्नशील राहा. मी स्वतः मोबाईल फक्त कॉलिंगसाठी वापरतो. मी स्वतः मोबाईलपासनं स्वतःला दूर ठेवतो, जेणेकरून मी मनन चिंतन करू शकेन. टी व्ही मी पाहत नाही. मी म्हणजे आदर्श निश्चित नाही, परंतु मी जे करतो त्याच्यामुळे माझ्या आयुष्याची गुणवत्ता दिवसागणिक वृद्धिंगत होते आहे. आणि ज्याला आपल्या आयुष्यात गुणवत्तेचं प्रेम आहे तो माणूस निश्चितपणे आपल्या आयुष्यात सगळ्या गुणवान गोष्टींचा अंगीकार केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आजच या स्क्रीनवरनं बाजूला व्हा आणि माणसाचा, दुसऱ्या माणसाचा चेहरा स्क्रीन म्हणून समोर ठेवा. बरंच वाचायला मिळेल.
पुस्तक स्वतःसमोर उघडा, बरंच काही शिकायला मिळेल. निसर्गाकडे खुल्या डोळ्यांनी पहा, बरंच काही शिकायला मिळेल. कधीतरी आकाशाकडे डोळे लावून पहा, ताऱ्यांकडे पहा, बरंच काही शिकायला मिळेल. कधीतरी आपल्या शेजाऱ्याशी दहा मिनटं बोलून पहा, बरंच काही समाधान मिळेल. कधीतरी मित्रांसोबत क्वालिटी टाईम घालवायला निघून जा, मोबाईल घरी ठेवून जा, बघा काय आनंद मिळतो ते. सदा सर्वता हे नव्हते हो, हे आत्ताची आहेत सगळे संशोधनं. आमच्या लहानपणी जे मैदानी खेळ आम्ही खेळायचो ते खेळताना तर पोर आजकाल दिसतही नाहीत. पण असो, बघा प्रयत्न करून या आधुनिक उपकरणांपासून जिथे तुमचे फक्त डोळे एंगेज आहेत आणि जिथं तुम्ही फक्त काही काळापुरतं मनोरंजनात्मक कार्य करता आहात, म्हणजेच वेळ घालवण्याचं कार्य करता आहात, त्यापेक्षा खूप सर्जनशील विचार करणं, काव्य करणं, लेखन करणं, नवीन गोष्टींचा ध्यास घेत त्याचा अभ्यास करणं हे जर का जमत असेल तर ते जास्त संयुक्तिक नव्हे का? तुम्हीच विचार करा, तुम्हीच ठरवा. Screen Time कमी करूया, वेळ नुसताच घालवायचं कमी करूया, आनंद खऱ्या अर्थाने पूर्ण मन बुद्धी शरीराने मिळवूया, आयुष्य सोपं करूया.